नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. आज मी म्हणजे आजची आजची बोधकथा आहे भाग्योदय. एकदा एकदा आभाळातून एक थेंब खाली पडत असताना स्वतःच्या मनाशीच म्हणतो, अरे रे, आता मी खाली जमिनीत पडून निरर्थक जीवन मिळण्यापेक्षा मी जन्मलो नसतो तरच बरे झाले असते. असे असे म्हणत असतानाच तो एका शिंपल्यात पडला आणि त्याच क्षणी शिंपल्याने आपले तोंड बंद केले आणि त्या थेंबाचा एक मोती तयार झाला. तात्पर्य आहे की कोणाचेही जीवन निरर्थक नसून आपल्या कर्तृत्वाने आपले व दुसऱ्याचे जीवन उजळवून टाकण्याची तयारी ठेवा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव.